तर मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपवर आपण माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरावा याची यापूर्वीच आपण माहिती घेतली आहे. पण याच्यामध्ये आता काही अपडेट झाले आहे आणि हे नवीन अपडेट नेमके काय आहेत या संबंधित माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता घेत आहोत. मित्रांनो, पहिल्याप्रमाणेच इथं आपल्याला जे महिलेचे संपूर्ण नाव आहे याची माहिती आपल्याला याच्यामध्ये भरायची आहे. त्याबरोबर मित्रांनो पतीचं नाव किंवा मित्रांनो वडिलांचं नाव, जन्मदिनांक, त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती आपल्याला जशी पहिले भरायची होती तशीच मित्रांनो आता ही भरायची आहे. याच्यामध्ये नंतर मित्रांनो जिल्ह्याचं ठिकाण, तुमचं गाव आहे की शहर आहे, असेल तर कोणतं, याची माहिती भरायची आहे. त्यानंतर तुमचं ग्रामपंचायत आहे की नगरपंचायत आहे की मित्रांनो नगरपालिका आहे, या सर्वांची माहिती आपल्याला याच्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर तुमचा पिन कोड हा कुठला आहे याची माहिती आपल्याला याच्यामध्ये सादर करायची आहे. त्यानंतर मित्रांनो मोबाईल क्रमांक आपल्याला याच्यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. आपला आधार क्रमांक याच्यामध्ये आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, असल्यास मित्रांनो याच्यामध्ये होय की नाही अशी माहिती आपल्याला याच्यामध्ये द्यायची आहे. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती ही नेमकी कशी आहे, तुमचं लग्न झालेलं आहे की तुम्ही अविवाहित आहात की तुमचा मित्रांनो घटस्फोट झालेला आहे, अशी जे तुमची माहिती असेल ते आपल्याला याच्यामध्ये द्यायची आहे. त्यानंतर मेन अपडेट याच्यामध्ये जे आलेली आहे, जे पूर्वी 2 दिवसापूर्वी जेव्हा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितलं होतं ते अपडेट म्हणजे मित्रांनो ज्या महिलेचं नवीन लग्न झालेलं आहे आणि त्या महिलेचं लग्नापूर्वीचं नाव हे इथं आपल्याला टाकायचं आहे. बऱ्याच महिलांचे मित्रांनो लग्नापूर्वीचे माहेरचे नाव वेगळे होते आणि सासरचे नाव वेगळे होते. तर याच्यामुळे आता बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम हा येत होता. तो आता शासनाने हे ॲप अपडेट करून सॉल्व केलेला आहे. त्यानंतर महिलेचे जन्म हा परप्रांतीय झाला आहे का, असेल तर आपल्याला याच्यामध्ये हे नमूद करायचं आहे. त्यासोबतच बँकेचे पूर्ण नाव आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. बँक खातेधारकाचे नाव आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आपल्या बँकेचा क्रमांक, अकाउंट नंबर हा मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या बँकेचा IFSC code हा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक खात्याला जोडला आहे का, तुमचा आधार क्रमांक हा मित्रांनो तुमच्या बँक खात्याशी लिंक हा असायला पाहिजे. आणि याच्यात तुम्हाला ऑप्शन आहेत, असेल तर होय किंवा नाही, तुम्ही अशा प्रकारे हे करू शकता मित्रांनो. त्यानंतर एक मेन अपडेट मित्रांनो आता आपल्या या कागदपत्रांमध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला आधार कार्ड करायचं आहे. आधार कार्ड आधार कार्डचा फोटो हा मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये अपलोड करायचा आहे. त्यानंतर जे अधिवास प्रमाणपत्र सुरुवातीला शासनाने सांगितलं होतं, ते मित्रांनो आता आपल्याला याच्यामध्ये हे ऑप्शन हे मिळालेले आहेत. अधिवास प्रमाणपत्र हे जर मित्रांनो आता नसेल तर जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा मित्रांनो उत्पन्न प्रमाणपत्र आणि यालाही आता पर्याय इथं शासनानं आपल्याला दिलेला आहे, तो म्हणजे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, सोबतच अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक आपल्याला याच्यामध्ये जोडायचे आहे. महिलेचा जन्म जर परराज्य असल्यास पतीचे कागदपत्र आपल्याला याच्यामध्ये समाविष्ट करायचे आहेत आणि त्यासोबतच इथे जो आहे तो अर्जदाराचा फोटो आपल्याला याच्यामध्ये मित्रांनो द्यायचा आहे. आणि हे ॲक्सेप्ट करून मित्रांनो आपलं जे हमीपत्र असते हे आपल्याला वेगळं याच्यामध्ये जोडायचं काम नाही आहे. आपण फक्त जर हे ॲक्सेप्ट केलं तरी आपलं हमीपत्र आपण देत आहोत असं मित्रांनो त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाईल. तर मित्रांनो, हेच होते मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठीचे नवीन अपडेट, जे आपण या नारी शक्ती दूत ॲपवर ह्या मित्रांनो भरू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.